स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव अक्षरा सुंदरराव काळे, मी इयत्ता नववी शिकते. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. आज दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय अभियंता दिवस साजरा करणार आहोत. जसं की तुम्हाला माहीतच असेल, राष्ट्रीय अभियंता दिवस का का राष्ट्रीय अभियंता दिवस दिव- कोणाची जयंती म्हणून साजरा केला जातो, हे तुम्हाला थोडक्यात प्रास्ताविकातून सांगण्यासाठी मी श्रद्धा काईला आमंत्रित करते.
नमस्कार सर्वांना, भारतीय अभियंता दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय अभियंता दिवस पंधरा सप्टेंबरला साजरा केला जातो. भारतातील अभियंते जनतेच्या जीवनात सुधारणा करण्यासाठी तंत्रज्ञान व नवकल नवकल्पनांचा विचार करतात. सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस म्हणून यांचा जन्मदिवस म्हणून हा दिन साजरा केला जातो. यामुळे आपण आपल्या शाळेत भारतीय अभियंता दिवस साजरा करणार आहोत आणि भारतीय अभियंत्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करणार आहोत. धन्यवाद.
Clap clap. यानंतर safety and measurement equipment demonstration विषयी माहिती सांगण्यासाठी मी आदिती किरडे हिला आमंत्रित करते.
Safety and measurement equipment plays important role in our day-to-day life. So, we are students of electronics and hardware, demonstrating the some important safety and measurement equipment. Now, I am Vaishali Base going to demonstrate hand gloves equipment.
हे रब हे मोचे रबराचे असतात. रबर हे विद्युतधारेचे दुवाहक असतात. रबराचे मोजे हातात घातल्यावर विद्युतधारेचा मोजे हातात घातल्यावर विद्युतधारेचा झटका लागू शकत नाही. हातात धरलेले उपकरण पकडीने सैल होऊन पकडीने सैल होऊन उपकरण खाली पडण्याची संभावना कमी होते.
Clap, clap. So now Deepali Kale going to demonstrate analog voltmeter equipment.
Pause करायला राहिलं खाली.
नमस्कार, माझे नाव नमस्कार, माझे नाव दीपाली काळे.
Three two one
मी इयत्ता नववी शिकते. हे एक अॅनालॉग व्होल्टमीटर आहे. याद्वारे आपण परिपथमधील डी सी सेलचे डी सी सेलचे व्होल्टेज मोजू शकतो. आपल्याला तंतोतंत व्होल्टेजची व्हॅल्यू मिळत नाही, पण आपण तंतोतंत व्हॅल्यू व्हॅल्यू डिजिटल मल्टी या अॅनालॉग व्होल्टमीटरची रेंज झिरो ते दहा आहे. धन्यवाद.
Clap, clap.
Now Aarti Holpade going to going to demonstrate analog milliampere equipment.
माझे नाव आरती होळपाते. मी इयत्ता नववी शिकते. हे एक मिलिअमीटर आहे. त्याद्वारे आपण सर्किटमध्ये करंट किंवा विद्युत मोजू शकतो. त्या ॲनालॉग मिली अँपियरचे रेंज शून्य ते अडीचशे मिली अँपियर आहे. अनालॉग मिली अँपियरचे ड्रॉबॅक आहे, आपल्याला तंतोतंत करंटची व्हॅल्यू मिळू शकत नाही. तरी आपण डिजिटल मल्टीमीटर वापरून करंटची तंतोतंत व्हॅल्यू मिळवू शकतो.
Clap, clap. Now Akshara Kale and Anushka Panchal going to demonstrate pulse oximeter equipment.
नमस्कार, माझं नाव आहे अक्षरा सुंदरराव काळे. मी इयत्ता नववी शिकते. हे आहे पल्स ऑक्सिमीटर. याद्वारे आपण आपल्या रक्तातील ऑक्सिजन मोजू शकतो व जे आपले हृदयाचे ठोके असतात हे पण मोजू शकतो. मी अनुष्का पांचाळ विनंती करते, आपण डेमॉन्स्ट्रेशन करून बघूया याचं. डेमॉन्स्ट्रेशन करून बघूया.
काय दाखवते अक्षरा त्यावर? फिंगर आउट म्हणते. काय दाखवत आहे त्यावर?
काहीच नाही. हार्टबीट चालू आहे.
क्लो परत ते बोट काढ आणि परत इन्सर्ट करायचं. ते दाब मग बोट.
तिचं रक्तातील ऑक्सिजन आहे नाईन्टी सेवन आणि हृदयाचे ठोके आहेत फिफ्टी टू. धन्यवाद.
Clap, clap. Now Prachi Kale going to demonstrate digital tester equipments.
माझे नाव प्राची पांडुरंग काळे आणि मी मी डि डिजिटल टेस्टर या विषयावर माहिती सांगणार आहे. हे एक सुर हे एक सुरक्षित टेस्टर आहे आणि
ज्याद्वारे आपण मीटरमध्ये किंवा सर्किटमध्ये येणारा करंट चेक करू शकतो शकतो मीटरमध्ये विद्युतधारा चेक करू शकतो. आता आपण पाहू प्रतिशेष पाहू. डिजिटल टेस्टर सर्किटमध्ये लीड घालावी. जर करंट असेल तर लीड ग्लो घेऊन आणि जर करंट नसेल तर लीड ग्लो घेणार नाही. धन्यवाद.
Thank you, Prachi. Clap, clap. Now Rohini Kale going to demonstrate T S D equipments.
नमस्कार, माझे नाव रोहिणी राजभाऊ काळे. मी आता नववी शिकत आहे. मी तुम्हाला टी डी एस मीटर याच्याविषयी माहिती सांगणार आहे. टी डी एस मीटर म्हणजे total dissolved solids and temperature digital meter. हे जल गुणवत्तेचे मापन करण्यासाठी वापरले जाणारे वापरले जाणारे उपकरण आहे. T D S T D S meter पाण्यातील विरघळलेल्या सॉलिडची मात्रा मोजते, जे ज्यामुळे पाण्याची शुद्धता व गुणवत्ता समजून घेता येते. तापमान मीटर हे ता पाण्याचे तापमान मोजते, जे जलगुणवत्तेसाठी महत्त्वाचे आहे. ही उपकरणे सामान्यतः पाण्याची गुणवत्ता परीक्षणासाठी आणि जलस्रोताच्या देखरेखीमध्ये वापरली जातात. धन्यवाद.
Thank you, Rohini. Clap, clap. Now Pranita Bhatol and Anushka Panchal going to demonstrate automatic wire stripper and crimper.
नमस्कार, माझे नाव प्रणिता भाटोळ. मी आज तुम्हाला ॲटोम ऑटोमिक वायर स्वीपर आणि क्रिम्परची माहिती सांगणार आहे. हे एक ऑटोमॅटिक वायर क्रिम्पर आहे. इथे आपण वा वायर जो असतो का, ह्या कटरमध्ये वायर ठेवायचा. हे आपल्या वायराचं ते उपरी हिस्सा काढून टाकतो आणि हे वायर आपल्याला कुठं पण जोडायचं असल्यावर उपयुक्त येऊ शकतो. धन्यवाद.
Thank you, Pranita and Anushka Panchal. Clap, clap. Now Ujjwala Kale and Nandini Kale going to demonstrate helmet equipment.
नमस्कार, माझे नाव उज्ज्वला दिगंबर काळे. मी तुम्हाला ह्या हेल्मेटविषयी माहिती सांगणार आहे. हेल्मेट हे विद्युतीय दुर्वाहक असलेल्या घटकापासून बनलेले असले पाहिजे. त्यामुळे आपल्याला विद्युतधारेचा झटका बसणार नाही. सुट हेल्मेट हे आपल्या डोक्याच्या आकाराबरोबर असले पाहिजे. चला तर मग आपण हे हेल्मेट घालून पाहूया. ह्याला आपल्या डोक्याच्या बरोबर साईज करायची. आपल्याला जसं पाहिजे तसं फिट करून घ्यायचं. तर ह्याला अशा प्रकारे घालतात. धन्यवाद.
Thank you, Ujjwala and Nandini. Clap, clap. Now Ramprasad Panchal going to demonstrate clamp meter equipment.
नमस्कार, माझे नाव रामप्रसाद पांचाळ. मी आज तुम्हाला क्लॅम्प मीटरमधील क्लॅम्प मीटरची माहिती सांगणार आहे. हे एक क्लॅम्प मीटर आहे. याच्यामध्ये आपण दोनशे ते हजारपर्यंत ॲम्पियर करंट मोजू शकतो आणि याच्यामध्ये आपण ए सी करंटसुद्धा मोजू शकतो आणि याच्यामध्ये आपण हजारपर्यंत डी सी करंटसुद्धा मोजू शकतो. धन्यवाद.
Thank you, Ramprasad Panchal. Clap, clap. Now Vanita Katol going to demonstrate clamp equipment.
नमस्कार, माझे नाव अनिता विलास राठोड. मी इयत्ता नववीत शिकते. पकड पकडण्याचे हँडल हे सामान्यपणे विजेचे दुर्वाहक असणारे घटक घटकापासून बनलेले असते, कारण पकड ही विजेच्या तारेला कवर कवर काढण्यासाठी, तार पिळण्यासाठी पकडीचा वापर केला जातो. विजेच्या तारेला दाबण्यासाठी आणि कापण्यासाठी पकडीचा वापर केला जातो. धन्यवाद.
Thank you, Vanita Katol. Clap, clap. Now Susan Kale going to demonstrate multimeter equipment.
Good morning, everybody. First of all, I would like to call my best friend Govind to how to demonstration. Now I am I giving I am giving to some information about multimeter. Multimeter multimeter is the electrical instrument to use to measure voltage, current, and resistance in circuit.
It combines the function of a voltmeter, ohmmeter into one device, and it also checks connectivity of the wire.
Range select. Shivdan, range select कर तुला ते पाहायचं नाही त्याचं. व्होल्टेज पाहते ना, डी सी वर नाही voltage.
And look at here how it works. It shows the current in the cell, voltage of the cell. Thank you.
Thank you, Shudhan and Govind. Clap, clap. Now going to Aditi Kirde, going demonstrates circuit breaker equipment. This is a circuit breaker. Circuit breaker is a device which used to break circuit breaker contacts, save the equipment. Generally, it is placed above the meter of e- electric supply when excess amount of currents of voltage passes through it, which because further damage to the home appliances prevented. Because the switch falls down and the circuit get break and electric supply to the home get disconnected in this type circuit breaker. Thank you.
राष्ट्रीय अभियंता दिवसाविषयी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी उज्ज्वला काळे हिला आमंत्रित करते.
नमस्कार, माझे नाव उज्ज्वला दिगंबर काळे. एकोणीसशे अडुसष्ट रोजी एकोणीसशे अडुसष्ट भारत सरकारने डॉक्टर डॉक्टर
मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या.
थांबा सर. एकोणीसशे अडुसष्ट रोजी भारत सरकारने डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिवसाला अभियंता दिवस म्हणून अभियंता दिवस म्हणजेच engineering डे म्हणून सा साजरा केला. डॉ पंधरा सप्टेंबर हा दिवस आपण पंधरा सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय अभियंता दिवस म्हणून साजरा करतो. डॉक्टर डॉक्टर विश्वेश्वरय्या यांचा यांचा जन्म पंधरा सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी कर्नाटकातील कर्नाटकातील चिक्कबल्लापूर येथे चिक्कबल्लापूर येथे तेलगू तेलगू कुटुंबातील तेलगू कुटुंबात झाला. यांचा यांच्या आई व वडील एक यांच्या आई व वडील एक पंडित होते. धन्यवाद.
यानंतर तुम्हाला एक गेम खेळायला आवडेल का? चला तर मग एक गेम खेळूयात. गेम घेऊन येत आहे साक्षी काळे व अनुष्का मुनेश्वर.
नमस्कार, माझे नाव साक्षी काळे.
व माझे नाव अनुष्का मुनेश्वर.
आपण आज राष्ट्रीय अभियंता दिवसानिमित्त एक खेळ खेळणार आहोत. त्या खेळामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत. बघूया त्या प्रश्नाची तुम्हाला उत्तरं येतात का. चला तर खेळ सुरू करूयात.
पहिला प्रश्न सगळ्यांसाठी. मी संगणक बनवतो, संगणकाची प्रणाली बनवतो, पेमेंट ॲप बनवतो, मी उपग्रहांचा संचार नियंत्रित करतो. सांगा पाहू मी कोण?
ज्याला येते त्यांनी हात वरी करा.
Engineer,
थोडं
civil engineer. Answer computer engineer. Clap clap.
प्रश्न दुसरा, मी दूरसंचारांची उपकरणे बनवतो, उप उपग्रह बनवतो, भ्रमणध्वनीचा संपर्क प्रस्थापित करतो. सांगा पाहू मी कोण?
दूरसंचार अभियंता.
येते का उत्तर?
सांगणार आहे. हरिओम सांगते सर याला
इलेक्ट्रॉनिक.
दूरसंचार अभियंता.
बरोबर उत्तर. Clap clap.
मी रसायने तयार करतो, खते तयार करतो, सुगंधित द्रव्य तयार करतो, पेट्रोलियम पदार्थ शुद्ध करतो. सांगा पाहू मी कोण?
उत्तर केमिकल इंजिनियर.
बरोबर. Clap clap.
मी धरणे बांधतो, घरे बांधतो, पूल बांधतो आणि गावांना शहरांशी जोडतो. सांगा पाहू मी कोण? अनुष्का.
उत्तर इंजिनियर. Civil engineer.
बरोबर उत्तर. Clap clap.
मी कार बनवतो, रेल्वे इंजिन बनवतो, धातूंची अवजड उपकरणे बनवतो.
Mechanical
सांगा पाहू मी कोण?
mechanical engineer.
बरोबर.
Clap clap. आजचा गेम संपला. तर आभार प्रदर्शन घेऊन येत आहे मोहिनी काळे.
आज सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती म्हणजेच राष्ट्रीय अभियंता दिवस. याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपले मनोगत भाषणाद्वारे व्यक्त केले. सेफ्टी अँड मेजरमेंट इक्विपमेंट आपल्यासमोर सा साजरे झाले, जसे की मल्टीमीटर, ऑक्सिमीटर अशा अनेक उपकरणांची माहिती सांगितली. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानते व कार्यक्रम येथे संपला असे जाहीर करते. धन्यवाद.